Good morning, Shri Swami Samarth. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ झालेला आहे थेट शेतातून सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येत असेल. आज सुट्टीचा दिवस होता, तर सकाळी सकाळी शेतातील कामं उरकून घ्यायचे आहे आणि मग बाकीची कामं बघायची आहे. तर चला आता सकाळी सकाळी काय करतो ते मी व्हिडिओ शेअर करते. चला तर मग औषध मारायचं आहे कांद्यांना. ते बघा कांदे, कारण वातावरण जरासं बोगस आहे ना त्यामुळं, आणि खूप थंडी आहे बरं का सकाळची. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल, जास्त नाही येत, थोडा थोडा येतोय. आणि आज बघा किती दव पडलेला आहे बघा गावावरती, मी तुम्हाला दाखवते जवळून. बघा, आमच्याकडे वदड म्हणते याला, तुमच्याकडे काय म्हणत असतील मला माहीत नाही. हे बघा एकदम म्हणजे पूर्ण असं ओलं होतं असं पडलेलं आहे. याच्यामुळेच काही होतं का हो पिकायला याच्यामुळं? तर चला आता आम्ही ना पाच पंप मारायचे औषधाचे, तेवढे मारून घेतो. आता आम्ही आहो ना सोबत आलेले आहे पंप उचलून द्यायला. तर आता मी व्हिडिओ काढत बसले तर मला दोन शब्दाचा लाभ होईल, त्यामुळं चला.
आता इथं औ औषधाने सर्व मिक्स करून घेत आहे. करट आहे की
हा, कराट्यानंतर शेवट टाकायचं एवढ्यात.
का बरं?
त्याचं वासना लय भयान आहे. भेटत आहे ना.
काय गडबड केली का?
हां, या बाय या बाय, मग रिझल्ट नाही भेटत ना.
थोडा वेळ लागला तो.
हां, आपल्याला रिझल्टशी मतलब आहे, त्यांना नाही होणार काही.
मला
मी म्हटलं काही आणलं काय तो
<laughs> ही ही लाकूड होतं का ते?
नाही ना त्याला.
नाही नाही असंच मिक्स करावं लागत का ते?
हां, ओके.
लय जाडू
हो, अरे लय सोपं हो राहिले होता मग वाचायला पण आणि सगळंच
यांना ना वाचायला लागलं. किती होते
एकच.
मध्ये घाला डायरेक्ट.
हां, आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, आई कृपा करी माझ्यावरी जागवित राहते सारी गोंधळाला ये ये गोंधळ मांडला.
आई कृपा करी माझ्यावरी. थोडीच टाकायचं
हा मग
कराटे एक से बढ़कर एक खतरनाक
कराटे लय बोगस राहत, इतकं शक्य आहे त्यांना मला काय नव्हते.
पडाल काय इतक्या वार पडाल का नाही
हां, हा पंप मला तिथपर्यंत घेऊन जायचं आहे पाय पाय.
जॉक डायरेक्ट मळीत नाही का
हां, कुठून चालू राहिलं पाणी?
तुम्ही होत ना वरून.
पाय बरं किती सोपा झाला.
आता आहे ना आहो तिकडे औषध मारताय आणि मला इकडून आहे ना पाणी घेऊन जायचंय त्यांना पंपात टाकण्यासाठी. तर बघू शकतो दिवस वरती आलेला आहे, सकाळचं निघलेलो होतो आम्ही. तर आता हे पूर्ण कांद्याला आहे ना औषध मारायचं आहे. तर एवढं औषध मारायचं झाल्यावरती मग आपल्याला घरी जायचं आहे. थंडी तर खूप आहे, बघू शकतो तुम्ही. छान असा आता दिवस उगवलेला आहे आणि औषध मारायचं पण काम चालू आहे. आता सारखी फवारणी द्यावं लागते, अजून आठ दिवस पण नाही झाले फवारणी द्यायला. आणि बघू शकतो तुम्ही आता कांदे पण आमच्याकडे आता छान हे कांदे पण आता काढायला आलेले आहे, बघू शकतो तुम्ही. आता हे कांदे आज काढायचे आहे. असं मस्त असं छान शेतातलं वातावरण, पक्षी. जे माझे शहरातले ताई दादा आहे त्यांच्यासाठी खास स्पेशली व्हिडिओ शेतातला. तर आहे ना थंडी खूप आहे, तरी मी तिकडे आहो नाही ना, पायाला खूप गार लागतं, मग तिथं शेक केला होता. आता तिकडचं झालेलं आहे औषध मारून, तिकडं मारायचे. तर आता इथून आहे ना मी चारा घेऊन जाते आणि तिकडं शेक करते त्यांना, कारण कसं आहे ना थंडी खूप आहे, पायाला खूप गार लागतं. तर आता हा चारा मी तिकडे घेऊन जाते आणि थोडंसं तिकडे शेक करते त्यांना.
लय जोरात नाही चालू राहिलं मी.
नाही नाही किती पंपच सांगेल होतं,
पाच पंप आहे.
थोडं डबल मारा मग काय करायचं.
डबल डबल तोडवायला ना परवडायचं नाही आहे ना.
हा ये हं.
थोडं वल्ल आहे बा,
थोडं नाही चांगलं तोडलंय, वदाडा नाही काय मग.
पदार्थ वल्ल आहे ते. पण बाकी आहे भारी, बाकी बाकी काम झालं हे, बाकी भारी काम झाले.
हा हा.
हाल नाही हो राहिले. पंप ठेवायला जागा व्यवस्थित औषध मारला ना बस झालं नको हे करू.
आता शेवटचा पंप राहिला आहे. तुम्हाला आवाज येत असेल. तर आता औषध मारून झालं होतं आणि थोडंसं राहिलं होतं, तर आहोंना जायचं होतं लग्नाला. तर इथं गाई गाय बांधलेली होती, तर गाईखाली झाडून घ्यायचं होतं, कारण वेळ झालेला होता. आणि त्यांचं कसं पटपट का चालतात ते, तर मी आधी आले आणि आता इथं थोडंसं शेण होतं ते भरून घेते. आणि शेण वगैरे भरल्यानंतर आपण घरी जाणार आहोत. तर इथे मी आता झाडून घेते आणि इथलं जे शेण आहे तर शेण आहे ना हातानं भरायला, कारण खूप थंडी होती आणि हाताआधीचेच खूप गारठलेले होते. त्यामुळे इथे मी जे पावडं होतं त्या पावड्याने शेण भरलं होतं, कारण पुन्हा कोणी म्हणाल की हाताने भरायला काय झालं होतं, तर खरंच हात खूप गारठले होते. तर मी जे पावडं होतं त्या पावड्याने तिथं शेण भरलेलं आहे. तर चला आता पटपट असं झाडून घेते.
चला आता आपण घरी निघालो. गेट लावून घेऊ का? तर चला घरी मस्त अशी कांद्याची भाजी आणि आता पोळ्यांचं पीठ भिजवलेलं आहे. तर आता आपल्याला पोळ्या करायच्या आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.